सर्वांना नमस्कार, Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सखारामजी पोळ यांना यांच्या शाळेमध्ये तीन इंचपेक्षा जास्त पाणी मिळालेलं आहे. शाळा आहे चैतन्य अस्थिव्यंग विद्यालय, गांधेली, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विमानतळाच्या पाठीमागे असलेली ही शाळा आहे आणि इथे खूप छान पाणी मिळालेलं आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा आहे आणि या शाळेमध्ये पाणी नव्हतं विद्यार्थ्यांसाठी. माझे मामा आहेत, मामांनी मला कॉल केला आणि प्रत्यक्षात आपण तिथं पॉईंट बघितला. पॉईंट बघितल्यावर आपल्या लक्षात आलं की इथं पॉईंट नंबर पाचवर बऱ्यापैकी पाणी आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात मित्रांनो बोरवेल घेतला. ही गोष्ट आहे एप्रिलच्या पहिला आठवड्यात, एप्रिल दोन हजार चोवीसची. आणि बघा त्यांच्या शाळेमध्ये मिळालेलं पाणी मित्रांनो, छानपैकी पाणी मिळालं शाळेमध्ये आणि प्रत्यक्षामध्ये थोडा लांबून घेतलेला आहे हा व्हिडिओ म्हणून व्यवस्थित दिसत नाही. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला घेतलेला व्हिडिओ आणि त्याच्यानंतर शाळेचं खूप मोठं बांधकाम संपूर्ण उन्हाळ्यात या पॉईंटवर केलेलं आहे त्यांनी. प्रामाणिकपणे प्रयत्न करून तुम्हाला पॉईंट यशस्वी करून द्यायचा प्रयत्न केला जाईल. मात्र पंच्याऐंशी टक्के पॉईंट यशस्वी होतात, एक पंधरा टक्के पॉईंट फेल जाण्याची पण शक्यता असते. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.